अगं मानसी, निफ्टी 21,000 गेलेला आहे. तू काय करतेस सध्या? तुला स्टॉक मार्केटबद्दल एवढं सगळं नॉलेज तर दिलेलं आहे, टेक्निकल, फंडामेंटल पूर्णतः पूर्ण शिकलेलीच तर आहेस तू. तर आता तू प्रॉफिट केलाय का काय केलेलं आहे ते तर सांग मला ऍटलिस्ट.
एक मिनिट सर, एक मिनिट.
अगं एक मिनिट, सांग तर तरी नक्की काय केलेलं आहेस तू.
हे बघा सर.
आई शपथ, 1,51,000 रुपये निफ्टीमध्ये प्रॉफिट.
हो सर, तुम्ही जे मला स्टॉक मार्केटमध्ये टेक्निकल आणि फंडामेंटल अनालिसिस जे शिकवलं त्याचं मी 1,51,000 प्रॉफिट कमवलेलं आहे.
पार्टी तर झालीच पाहिजे.
हो सर, नक्कीच.
मित्रांनो, तुम्हाला पण शेअर मार्केटमधनं अशाच प्रकारे जसं मानसीजी प्रॉफिट करत आहे, तुम्हाला पण शेअर मार्केट अशाच प्रकारे प्रॉफिट करायचं असेल तर आत्ता लगेच आपलं मुकुंद खानोरे YouTube channel subscribe करा.
हो, आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये प्लस बायोमध्ये आणि स्टोरीमध्ये सुद्धा दिलेली आहे. सो आता स्टोरी पहा, लिंकवर क्लिक करा, यांचं चॅनल Join kara आणि यांच्याकडून स्टॉक मार्केटचे अ आ इ पासून धडे शिका.